हॅलो, नमस्ते. सर्वांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. झाली का सर्वांची जेवण? सर्वांनी लवकर live या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला या सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह.
हॅलो, नमस्ते. सगळ्यांनी live या आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायचे आणि लाईक करायला विसरायचे नाही. सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ लिहा. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचे आणि लाईक सुद्धा करायचे. लाईक करायला विसरायचे नाही. सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायचंय आणि लाईक सुद्धा करायचे. हॅलो, नमस्ते. श्री स्वामी समर्थ लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचे आणि एक एक लाईक करायला विसरायचं नाही. लाईक नक्की करायचे सगळ्यांनी. हॅलो, नमस्ते. श्री स्वामी समर्थ लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर सर्वांनी एक लाईक आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायचे आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचे आणि व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अगर आप हिंदी हो तो हिंदी में आप श्री स्वामी समर्थ लिख सकते हो. तो सबने श्री स्वामी समर्थ लिखना है और कमेंट में लिख के एक एक लाइक करने का है, अगर आप हिंदी हो तो. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि आपल्या चॅनलवरचे ब्लॉग सगळ्यांनी पाहिजेत, कसे वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायचे सगळ्यांनी. चला, सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचे आणि एक एक लाईक करायची. लाईक करायला विसरू नका. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचे. आणि जेवण वगैरे झालं का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडतील. आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका आपल्या चॅनलवरचे. तर ज्यांनी कोणी लाईक केलेलं आहे त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी लाईक केलं त्यांनी नक्की सांगा लाईक केलं म्हणून, म्हणजे मलाही तुमचे आभार मानता येतील. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि लाईक केलं असेल तर खरंच खूप धन्यवाद. आणि तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगायचे की लाईक डन ताई म्हणून असं सांगा. सगळ्यांनी पटपट लाईक करा आणि छान असं श्री स्वामी समर्थ लिहा. तुमचं पण नामस्मरण होऊन जाईल आमच्या बहाण्याने, असं होतं. सगळ्यांनी लाईक करायचे.
आज स्वामींचं नामस्मरण कोण कोण करणार आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. तर चला सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायचं आहे. तर स्वामींचं नामस्मरण सगळ्यांनी करूया. आता संध्याकाळ झालेली आहे, तर स्वामींचं नाव सगळ्यांनी घ्यायचं आहे आणि आपली संध्याकाळची नामस्मरण केलेलं कधीही चांगलं. आपला दिवसाचा एंड झालेला आहे आता. सगळ्यांनी नक्की श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे कमेंटमध्ये. तर पटपट लाईक करायचे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचे, तर लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये लिहायचे आणि जेवण वगैरे झालं का ते सुद्धा सांगा. असं काही नाही की श्री स्वामी समर्थच लिहायचे, जेवण वगैरे झालं असेल तर ते सुद्धा सांगा मला. आता माझं जेवण झालं ते मी म्हणलं आता सगळ्यांची गप्पाही होतील आणि एक ब्लाऊज अर्जंटचा आहे तर ब्लाऊज पण द्यायचं आहे मला. सगळ्यांनी पटपट लिहा श्री स्वामी समर्थ. आणि जेवण वगैरे झालं का नाही ते सुद्धा सांगा. असं काहीच नाही की स्वामींचंच नाव लिहायला लावते, तुमचं जेवण वगैरे झालं का नाही ते सुद्धा सांगा मला. ज्यांनी कुणी लाईक केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक डन करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्ते, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हॅलो, नमस्ते सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आला असाल तर आला आहात तर एक लाईक डन करून जा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
थोडंसं थांबवतोय. गुजरातमधून एक मोठी अपडेट येते. गुजरातचे गृहराज्यमंत्री हर्षेश सिंघवी यांनी ट्विट केलं.
नहीं लगा नहीं बनाया गया यहाँ पे, लेकिन तो जो ड्रोन थे वो लाल चौक से चल के जो है जो श्रीनगर के शिवपुरा या बादामी बाग कंटोनमेंट कहे तो उसकी तरफ जैसे ही ये ड्रोन को निशाना बनाकर फायरिंग की गई.
स्वामी विचार, स्वामी विचार. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
अभी भी जो है हालांकि खामोशी अभी है, अभी किसी भी तरह की गंजन सुनाई नहीं दे रही है.
कमेंटमध्ये एक एक लाईक करा. शुभरात्री.
के आसपास को हाई अलर्ट पे डाल दिया गया है.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
याबद्दलची आपण अपडेट जाणून घेतोय.
नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे.
तर तिकडे कच्छमध्ये पाकिस्तानचे दहा ड्रोन दिसलेले आहेत.
श्री स्वामी समर्थ.
ही एक महत्वाची अपडेट.
कमेंट करा, लाईक करा.
कच्छच्या सीमेवर पाकिस्तानचे ड्रोन.
एक माणूस म्हातारा होता सत्तर ऐंशी वर्षाचा आणि बाजारातून त्यानं लाडू, जिलेबी, बर्फी, मिठाई, पेढे, भजे आणले होते आणि खात होता खात होता आणि लेकरं बसलेले होते असे नातवंड.
तेव्हा पाकिस्तानच्या या खुलापती अभियानाला सुरूच असल्याचं पाहायला मिळतं. तीन तास देखील दिल्यानंतर सुद्धा हा पाकिस्तान पाळू शकत नाहीये.
मी म्हणलं, अक्कल आहे का तुम्हाला काही?
आपलं जे चित्र आहे ते उघडं अवघ्या जगासमोर पडल्यानंतर देखील पाकच्या या खुलापती चाचणी अजून मात्र सुरूच आहे.
या वयात खाऊ कुणाला घालायचं असतं? नातवंडाला. आणि तुम्ही स्वतः खाताय. ते मागायचे, बाबा भजे द्या.
आणि याच पाकिस्तानला पुन्हा एकदा धडा शिकवण्याची धडा शिकवावाच लागणार आहे, कारण पुन्हा एकदा आकाशात शस्त्रसंधी उल्लंघन पाकिस्ताननं केल्यानंतर पाकिस्तानचे हे ड्रोन दिसलेले आहेत आणि सध्या जैसलमेर बाडमेरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे.
अहो द्या. मी म्हणलं, अहो द्या ना. अजिबात नाही म्हणे महाराज, त्यांना कुणी देईल म्हणे, मला कोण देईन, मला देत नाही म्हणे, मला कोण देईन म्हणे, म्हणजे माझ्यासाठी जगतो म्हणे मी, लोकांसाठी जगत नाही. लोकांसाठी जगण्यापेक्षा स्वतःचा उद्धार होईल असं जगणं अतिशय गरजेचं आहे.
परिसर आहे. तर तिकडे आतापर्यंत नऊ शहरांमध्ये पाकिस्तानचे ड्रोन दिसल्याची माहिती मिळते आणि या सगळ्याबाबत आता गुजरातचे गृहराज्यमंत्री हर्ष संघवी यांनी ट्विट केलं होतं.
एक वाक्य सांगू द्या, जगातले सगळे दरवाजे ज्या दिवशी बंद होतात ना, त्या दिवशी अक्कलकोटचा दरवाजा कायम स्वामी भक्तासाठी उघडा असतो.
केंद्रीय मंत्री ओमर अब्दुल्ला यांनी देखील या सगळ्याबाबत ट्विट केलेलं होतं आणि या स्फोटांची, त्यासोबतच गोळीबाराची देखील माहिती त्यांनी दिलेली होती.
एक वाक्य सांगू द्या, जगातले सगळे दरवाजे ज्या दिवशी बंद होतात ना, त्या दिवशी अक्कलकोटचा दरवाजा कायम स्वामी भक्तासाठी उघडा असतो.
शस्त्रसंधीचं नेमकं काय झालं असा देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता. तर तिथे जम्मूच्या आरएसपुरा सेक्टरमध्ये सध्या पाकिस्तानचा हा ड्रोन आहे.
तुम्ही कधीही जा, कधी जरी गेला तरी त्या दरवाजामध्ये, स्वामींच्या दरवाजामध्ये तुम्हाला कायम जागा आहे, कायम जागा मिळेल तुम्हाला.
तेव्हा नौशेरामध्ये देखील पाकिस्तानचे ड्रोन दिसल्याची माहिती मिळते आणि त्यानंतर आता कच्छमध्ये पाकिस्तानचे दहा ड्रोन सध्या दिसलेले आहेत.
फार अनुभव आहेत महाराज स्वामींचे, मला आलेला अनुभव सांगतो तुम्हाला. मला आलेला
त्यामुळे तीन तास देखील पाकिस्ताननं शस्त्रसंधी पाळली नाही. या सगळ्या पाठीमागे अनेक जी कारणं आहेत ती कारणं देखील समोर येत आहेत.
स्वामींचे अनुभव कितीतरी सेवेकऱ्यांना इथं असतील.
पाकिस्तानच्या लष्करामध्ये देखील दोन तट आहेत आणि याच लोकांना गटाकडून
तुम्हाला मी माझा अनुभव सांगतो. मी पाच जानेवारीला, फक्त लक्ष देऊन ऐका, तुमचे डोळे भरून येत, माझ्या अंगावर काटा आला, स्वामी भक्तांच्या डोळ्यात पाणी.
पुन्हा तीन तास देखील आपल्या शस्त्र पाळलेलं नाही.
मी दर्शनाला गेलो पाच जानेवारीला, पूर्ण फॅमिली होती सगळी.
जे ड्रोन आहेत पाकिस्तानचे
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
दर्शनाला गेलो आणि दर्शन बारीमध्ये उभा होतो दोन तास, खूप गर्दी होती.
लाईक करा, शेअर करा.
दहा ड्रोन सापडलेले आहेत कच्छ जैसलमेर बाडमेरमध्ये.
मला सवय, मला मानाची सवय, अपमानाची सवय नाही. या महाराज, या या या, बसा बसा.
यासाठी सगळ्यांना सध्या ब्लॅकआउट
पाच जानेवारीची गोष्ट
आहे. त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर काय नेमकं पुढे घडतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. चोख असं प्रत्युत्तर भारतीय सेनेकडून देखील देण्यात येते. अनेक भागांमध्ये सध्या स्फोटांचे देखील आवाज येत आहेत असं देखील अनेकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता या पाकिस्तानला एक धडा शिकवण्याची देखील गरज आहे पुन्हा एकदा. खरं तर भारताकडून जे तीन दिवसामध्ये पाकिस्तानकडून अशा पद्धतीनं दुरापती करण्यात येत होत्या, त्या दुरापतींना ठोस उत्तर दिलेलं होतं. या सगळ्याबद्दलची माहिती देखील भारतीय सैन्यानं पत्रकार परिषद घेऊन दिलेली होती. आणि तरी सुद्धा ज्या भीतीला लागलेल्या पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये देखील जाऊन गाऱ्हाणं मांडलेलं होतं, रडगाणं होतं आणि त्यानंतर देखील त्या पाकिस्तानला जो मिळणारा निधी होता तो रोखण्यासाठी अमेरिकेनं देखील सांगितलेलं होतं.
गोष्ट आहे अक्कलकोट
परंतु हे आणखी एक अपडेट आलेली आहे. पंजाबच्या अमृतसरमध्ये देखील सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. अमृतसर विमानतळ परिसरात देखील ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे.
या क्षणाची, या मिनिटाची ही एक महत्वाची अपडेट, पाकिस्तानचे ड्रोन दिसलेले आहेत.
मित्रांनो, तुम्हाला खूप जास्त टेन्शन असेल किंवा तुम्ही जास्त घेत असाल, सतत मनात सारखे विचार येत असतील, आज काय होईल, उद्या काय होईल, मुलांचं काय होईल, पत्नीचं काय होईल किंवा पतीचं, आई वडिलांचं किंवा घराचं स्वप्न, गाडी घ्यायची आहे, नोकरीत बऱ्याचशा गोष्टी असतात, व्यापार कसा चालेल, नोकरीत प्रमोशन.
एक अतिशय महत्वाची बाब आणि अनेक भागांमध्ये सध्या सायरन वाजत आहेत. या कशाची, या घडीची एक महत्वाची आणि मोठी अपडेट. आणि पंजाबच्या अमृतसरमध्ये देखील ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे आणि अमृतसर विमानतळ परिसरात देखील सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. अमृतसरमध्ये देखील ड्रोन दिसल्याची माहिती मिळते आहे.
आपल्या मस्ती जगलं पाहिजे.
पाकिस्तानचा हा ड्रोन आहे.
ऐकताय ना?
आतापर्यंत नऊ शहरांमध्ये पाकिस्तानचे ड्रोन दिसलेले आहेत, तर जवळपास अकरा भागांमध्ये
वेगळं लक्ष द्या.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसे निरंतर मायावी कुठे न पाहिले.
कोरोना सुरक्षेची सध्या माहिती मिळते. जम्मू काश्मीर, राजस्थान, अशा प्रकारचे पंजाब अशा विविध भागांमध्ये सध्या ब्लॅकआउट देखील करण्यात आलेला आहे अनेक शहरांमध्ये. त्याचबरोबर चंदीगड असेल, पंजाब असेल, अशा विविध भागांमध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे.
आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिले.
ड्रोन दिसत आहेत, दुसरीकडे गोळीबार देखील सुरू आहे. पाकिस्तानचे जे काही इरादे सध्या सुरूच आहे. पाकिस्तानने आपली रणं दाखवायला सुरुवात केलेली आहे.
नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
पाकिस्तान आपल्या भारत
लाईव्हला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा.
हे प्रत्युत्तर देणार आहे. पुन्हा आणखी एक महत्वाची
लवकर लवकर सर्वांनी कमेंट करा,
ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे.
लाईक करा.
पंजाबमध्ये या दोन्ही
नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
ड्रोन दिसलेले होते, परंतु आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमने
श्री स्वामी समर्थ.
काढून टाकलेले आहे
कमेंट करायला विसरू नका.
आणि ते प्रत्युत्तर सध्या भारताकडून देण्यात येत आहे.
स्वामी जगाची माऊली, स्वामी
या या क्षणाची, या घडीची एक महत्वाची अपडेट,
नमस्ते,
कृपेची सावली, ऐसे
पाकिस्तानकडून तीन तासात शस्त्रसंधीचं उल्लंघन
कमेंट करा.
निरंतर मायावी कुठे न.
करण्यात आलेलं आहे. दुपारच्या दरम्यान पाकिस्तानकडून डीजीएमओना भारताचा फोन करण्यात येतो, आम्ही शस्त्रसंधीसाठी तयार आहोत, आम्ही कुठलाही तणाव वाढवणार नाही आहोत, तातडीने शस्त्रसंधी लागू करावी अशी विनंती भारत पाकिस्तानला पाकिस्तान भारताला करतो.
आपल्या मस्ती जगलं पाहिजे. ऐकताय ना?
परंतु अवघ्या तीन तास देखील हा शब्द पाहू शकत नाही.
खूप ठिकाणी फिरली, पण मला कुठे असा मार्गच भेटला नाही.
दरम्यान शस्त्रसंधी केली तासाभराआधी पाकच्या पंतप्रधानांनी अमेरिकेचे आभार देखील मानलेले होते.
पण इथे आल्यावरती माझ्या जीवनाचा सोनाच झाला. या ना किती घेतात ही परीक्षा, मला पण बघायचं आहे.
एकाकडे पाकिस्तानी सैन्याकडून भारतावर ड्रोन हल्ला करण्यात आला.
मी हार मानणार नाही, तुमच्या बरोबर लढाई करणार. करोना झालं म्हणल्यावर हातात माळ घेतली भाऊ.
या क्षणाची एक महत्वाची अपडेट, पाकिस्तानी लष्कर पाकिस्तान सरकारचं
कारण
चमत्कार आमच्या.
ऐकत नाही हे पुन्हा एकदा यामुळे सिद्ध होत आहे.
जिकडे कर्माचं गणित येते तिकडे देवदेवता सुद्धा हात वरती करतात.
पाकिस्तानी सैन्याकडून भारतावर ड्रोन हल्ले सुरू करण्यात आलेले आहेत आणि या सगळ्याबद्दलची आता हे अपडेट पाहतोय.
स्वप्नामध्ये आले आणि मला असं चेपून ठेवलं, असं ते पण त्या हॉस्पिटलला असं चेपून ठेवलं की पुरा माझा गळाच असं दाबून ठेवलं.
जी शस्त्रसंधी झाली होती, जी वेळ ठरलेली होती, त्या शस्त्रसंधीसाठी तासाभरापूर्वी पाकिस्तानच्या सरकारने अमेरिकेचे आभार मानले होते.
संकट येतात किंवा काही मेजर इश्यू येतात, म्हणजे बाबांनी एक सांगितलं की माळ किंवा तुम्हाला काउंटर ओढायची गरज गरज नाही.
एकीकडे पाकिस्तानचे पंतप्रधान अमेरिकेचे आभार मानतात, तर दुसरीकडे मात्र पाकिस्तानच्या लष्कराकडून मात्र सुरुवातीला सुरूच आहे आणि पाकिस्तानी लष्कर यामध्ये सरकारचं ऐकत नाही,
मनातून तुम्ही मला आवाज दिलात ना तरीही मी तुमच्या सोबतच असणार आहे. आणि त्या.
पुढची दिवाळी जोरात आहे.
त्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होत आहे.
तर बाबांनी गुरु मुखातून त्यांच्या तोंडात निघाला. आणि दिवाळी म्हणजे जोरात काय, एवढ्या वर्षाची सेव्हिंग केली होती, त्या दिवाळीमध्ये आज आपण कुठेतरी आपला रूम स्वतःचा उभा राहतोय, त्याच गुरुकृपेमुळे उभा राहतोय.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्रह्मांड स्वारीच्या दुसऱ्या भागात.
आपण पुन्हा एकदा सोमेलकडे जाऊया. तर सोमेल, पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानचं सरकार यांच्यामध्ये कोणीही कोणाचं ऐकत नाही, यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होत आहे.
तर मित्रांनो, ब्रह्मांड स्वारीच्या या दुसऱ्या भागात आपण जाणार आहोत गांधीनगर वरळी येथील राजगड सोसायटी बिल्डिंग नंबर नऊच्या चौथ्या मजल्यावरती.
नक्कीच दीपक, आपण जर पाहिलं तर पाकिस्तान कोणी ऐकत कुणाच्याही यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे.
तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की बिल्डिंग नंबर नऊ, चौथा मजला आणि ब्रह्मांड स्वारी यांचं काय कनेक्शन आहे?
दुसऱ्या बाजूला अमेरिका जगासमोर तोंडावर आपटलेली आहे, कारण अमेरिकेच्या युनायटेड प्रथम एक प्रेस रिलीज काढलं होतं आणि या प्रेस नोटमध्ये अमेरिकेने म्हटलं की अमेरिकेने डिक्लेअर केलं आणि भारत आणि पाकिस्तानमधलं अमेरिकेने भारत पाकिस्तानामध्ये शांतता घडवून आणली.
तर हेच कनेक्शन जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही आमच्या सोबत राहा.
डोनाल्ड ट्रम्प यांनी सीज फायर ठेवण्याची घोषणा केली आणि या सगळ्यांना आज पाकिस्तानने स्वतः तोंडावर पाडलेले आहे. ड्रोन हल्ले पाकिस्तानकडून थांबलेले नाहीये. त्यामुळे भारताच्या आजच्या पत्रकार परिषदेचा खूप एकतर्फी अर्थ हा अनेक राजकीय वर्तुळातही घेतला गेला.
भक्तिप्रिय भक्त भक्ताभिमानी श्री सद्गुरुनाथ स्वामीदास शिष्य श्रीमद उमा आदिनाथ महाराज की जय.
भारताच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या शेवटी लष्करी अधिकारी म्हणाले होते की आम्ही जसं अग्री झालेलं आहे, एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे दोन्ही देशांमध्ये, त्यानुसार आम्ही आता लष्करी कारवाया थांबवतोय, परंतु या देशाचं सार्वभौमत्व, या देशाचं
श्री स्वामी समर्थ. श्री गुरु आदिनाथ स्वामी महाराज. माझं नाव अपर्णा प्रशांत कुडाळकर आणि माझ्या मिस्टरांचं नाव प्रशांत मोहन कुडाळकर. आमचं अध्यात्माचं
हम गया नहीं, हम गया नहीं, जिंदा है, जिंदा है.
अखंडत्व आणि या देशाची इंटिग्रिटीला डिफेंड करण्यासाठी आम्ही
अक्कल से खुदा पछाड़ना, खुदा पछाड़ना, पछाड़ना. हम किसी के ताबेदार नहीं, ताबेदार नहीं. भिऊ नकोस, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ.
मी अगदी स्वामींकडे.
मला असं वाटतं की माझं आणि स्वामींचं नातं हे माझ्या जन्माच्या आधीचं. श्री स्वामी समर्थ.
मी बघतोय की माझ्याकडे स्वामीच स्वामी आहे. म्हणजे तुम्हाला मी स्वामी समर्थांचा.
नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
पाकिस्तानला या गोष्टीचं फ्रस्ट्रेशन आहे की भारताने यशस्वीपणे त्यांच्या दहशतवादी हल्ले केले, त्यांच्या त्यांनी केलेल्या व्हायोलेशन नंतर ड्रोन हल्ल्यानंतर भारताने त्यांच्या एअरबेसवर जाऊन त्यांच्या एअरबेसच्या सिस्टीम डिस्ट्रॉय केल्या आणि तरी सुद्धा पाकिस्तानचा मात्र एकही साधा मामूली पटाका सुद्धा भारतात
हा.